कापून घेतलेत, पाय कापून घेतलेत. ते होता आम्हाला धोका, आमचा धोका टळला, ते आमचं लख आहे. त्यांनी जयंत पाटलाला मत दिलं नाही, इकून टाकलं मत. आणि पवार साहेबांनी उभा केलं तर जयंत पाटलांना. जागा ही शेका पक्षाची आहे, सेनेची बी नाही. सेना ती माणसं पैसे आहेत की उभा टाकलास म्हणजे नागपूरचा नाशा आणि लातूरचा संविधानाच्या पदावर बसून ते कोश्यारी नावाचा हुशारी आला, बारा आमदार वंचित राहिले.
आमची समोर तीन नंबरला आहे. नाशा पाशा
म्हणजे इमानदार प्रमाणिक माणसं जेलमध्ये आणि चोर सगळे. बेटी पढाओ बेटी बचाओ म्हणणारे बलात्कार करो, अत्याचार करो, भ्रष्टाचार करो, हमारे घर सरकारनं पन्नास टक्क्याच्या वरी साठ झालं, मग सत्तर करायचा अधिकार सुद्धा तिथंच आहे.
रेलमध्ये केलं केंद्र में आ जाओ.
रोग हलगट आला आणि इंजेक्शन पकारीला देत बसलं तर हलगट मरून जाईल याची चिंता आहे. पहिल्या टप्प्याच्या वेळेसच एकोणीस तारीख ठरली होती की हे जे वक्ते सगळ्या महाराष्ट्रात, म्हणजे पहिल्या टप्प्यात आम्ही एक हजार गावात गेलो, या दुसऱ्या टप्प्यात चौवेचाळीस मतदारसंघामध्ये पन्नास पन्नास गावं म्हणजे बावीसशे गावात, बावीसशे पहिले हजार असं बत्तीसशे गावामध्ये हा घोंगडी बैठकांचा कार्यक्रम यशस्वी पार पडला. म्हणून पवार साहेबांच्या हस्ते आमचा सत्कार होता. आम्हाला ग्रुप करून दिलेत, कंधार लोहा ग्रुप आहे त्याच्यावर, त्याचे ॲडमिन तेच आहेत. आम्ही गाव झालं की त्या गावच्या फोटो, व्हिडिओ आणि गावाचं नाव लगेच सेंड गाडीत बसून, ते मोबाईल आमच्या हातातच नाही, त्या समोरच्या माणसाच्या फोटो काढायचा, व्हिडिओ काढायचे, समोर पाठवून द्यायचे, प्रत्येक गावाचं नाव टाकून वर पाठवायचे आणि क्लिप करून त्याच्या रील बनवून पवार साहेबांच्या समोर दाखवत आहेत. एक नंबरचा वक्ता, दोन नंबरचा वक्ता, जे कार्यक्रम यशस्वी आहेत, समोर दिसणारी माणसं, प्रतिसाद, कुठं नारेबाजी, हे सगळे व्हिडिओ वरती चालले. प्रश्न असा झाला की पंधरा वीस दिवसापूर्वी पहिल्या टप्प्यात म्हणजे एक सप्टेंबरला एकोणीस तारीख ठरली आणि नंतर डेंग्यू झाला. राज राजापूरकर आमचे ओबीसीचे अध्यक्ष, आम्ही सगळ्यांनी घ्यायचा विचार होता कारण पवार साहेबांनी तारीख दिली. सगळं म्हणजे पक्षाचे पदाधिकारी होते, कार्ड छापले, कार्ड गेले. मग रात्री आम्हाला निरोप आला, तुम्ही उपाध्यक्ष आहेत सांगा. आम्ही म्हणलो अध्यक्ष पाहिजे. एवढा यशस्वी कार्यक्रम पवार साहेब म्हणतात की ओबीसी आघाडीनं महाराष्ट्रात क्रांती केली आणि पुढे पवार साहेबांचे विचार, या विचाराला अनुसरून पवार साहेबांचे विचार. महात्मा फुले नाही वारस नव्हता. पवार साहेबांनी पन्नास पंचावन्न वर्षाखाली एका मुलीवर राहण्याचा निर्णय का केला? आणि पंचवीस वर्ष कोणाला कॅन्सर झाल्यावर कोणी वाचलंय का आपल्या आपल्या गावात? आणि ते बी जेवायच्या ठिकाणी मुखाला झाल्यावर.
पण काही ज्यांना ग्रामपंचायतचा मेंबर होण्याची संधी मिळत नाही आयुष्यात, अशी पोरं फेसबुकवर काही अपशब्द बोलत आहेत पवार साहेब. अरे गुजरातला भूकंप झाला तर पवार साहेबाचं नेतृत्व की त्यांचा अनुभव आहे कुशल, त्यांना नियुक्ती केली जाते. आणि आता गुजराती व्यापारी आमच्या हिऱ्याच्या व्यापारापासून कंपन्या गुजरातला पळवून नेतात, उलट आमदारावर दरोडा टाकून पळवून नेतात. हा फरक आहे. मग राजा कोण असावा? शिवाजी महाराजासारखा राजा कोण असावा? शाहू महाराजासारखा, ज्यांनी आरक्षण आपल्या काळात सुरू केलं, शिक्षण होतं. महात्मा फुलेंचे विचार म्हणजे शिक्षण, शेतकऱ्यांचा असूट, आजही ते शब्द गरजेचे आहेत. गुलामगिरी, आजही गुलामगिरी चालू आहे. आणि बाबासाहेबांनी जे क्रांती केली की बोटातून राजा बनवायची, पण अलीकडे काळ्या धनाच्या जोरावर नव्याण्णव टक्के लोक लोकशाहीपासून दूर गेले. आमची समोरची माणसं पैसे आहेत की उभा टाकलास म्हणजे पैसे आहेत की, म्हणजे प्रमाणिक कार्यकर्त्यानं यायचंच नाही मैदानात, म्हणजे नव्याण्णव टोकांनी आऊट व्हायचं. गावातल्या ग्रामपंचायतीला सुद्धा एखाद्या अधिकाऱ्याचं पोरग, त्याची बायको रिटायर झालेला अधिकारी बोलवायची वेळ आली. मग काळे धनवाले किती? तिघ. आणि जिरिणारे किती? तीन लाख, दोन लाख सत्त्याण्णव हजार. यांची कुस्ती आहे खरी. मग लोकशाही कशी जिवंत राहील? बाबासाहेबांनी बोट दाखवलंय, जा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आता तुमच्या बोटातून राजा बनवायची सोय केला, जा संसदेत, तिथं आमच्या कांद्याची निर्यात बंदी आहे, तिथं आमचं पामोलीन आयात करून सहा हजाराचं सोयाबीन म्हणून बोंबलत फिरणारा नाशा, नागपूरचा नाशा आणि लातूरचा पाशा नासून टाकला आमचं शेत चार हजाराच्या मध्ये. आता नवं सोयाबीन आलं की पस्तीसशेला जाणार आहे. ही चिंता आहे आम्हाला. आणि काय होणार शेतकऱ्यांचं? शेतकरी विरोधी कायदे आणले, चर्चा होत नाही. तेरा महिने त्या शेतकऱ्यांनी आंदोलन केलं, त्यांना सलाम केला पाहिजे. विरोधी पक्षाच्या लोकांना सुद्धा जाऊ दिलं नाहीत या चोट्यांनी. कुठली लोकशाही आहे? संविधानाच्या पदावर बसून ते कोश्यारी नावाचा हुशारी आला, बारा आमदार वंचित राहिले आमचे. नांदेड जिल्ह्यात राष्ट्रवादीचा एकही आमदार नसल्यामुळे यशपाल भिंगेंचं नाव पवार साहेबांनी दिलं. म्हणजे बारा आमदारांना महाराष्ट्र मोकला. सुप्रीम कोर्टानं सांगितलं की असंसदीय असंविधानिक पद्धतीने हे कारभार चालू आहे. एवढंच बोलते सुप्रीम कोर्ट, पण शिक्षा देत नाही. म्हणजे यांनी काय केलं की शिक्षा नाही. आणि आमचे बारीक माणसं न करता बी जेलमध्ये, म्हणजे इमानदार प्रमाणिक माणसं जेलमध्ये आणि चोर सगळे रेलमध्ये. बेटी पढाओ बेटी बचाओ म्हणणारे बलात्कार करो, अत्याचार करो, भ्रष्टाचार करो, हमारे घर में आ जाओ.
पण पवार साहेबांनी पंचावन्न वर्षाखाली एका भेटीवर राहण्याचा संदेश समाजाला दिलाय. अरे मुलगा आणि मुलगी समान आहे. अनेक कार्य, कृषी मंत्री म्हणून बावीसशे कोटीची बावीस हजार कोटीची तरतूद केली. फळबागेला अनुदान, फुलबागेला अनुदान, कोल्ड स्टोरेजला अनुदान, गोडाऊनला अनुदान, पॅक हाऊसला अनुदान, मल्चिंग आत्रा अनुदान, एवढ्या योजना. लक्षद्वीपमध्ये नारळ शेतकऱ्यांना न्याय दिला तर तिथं खासदार निवडून येतो. आणि महाराष्ट्राचा चौऱ्याऐंशी वर्ष वयाचा, पंचवीस वर्ष एवढ्या घनघोर आजारावर मात करून पुढे चालणारा आणि सहा वाजता रस्त्यावर जाणारा कोण नेता आहे? गेल्यावर गेल्यावर म्हणतील लोक. आता महात्मा फुलेंची पूजा करतोय, शिवाजी महाराज आदर्श सगळ्यांना मानतोय, आपण गेल्यावर पूजा करतोय. तशी अवस्था पवार साहेबांच्या उंचीमध्ये. या देश पातळीवर एवढा मोठा नेता कोण आहे? ईडी लावून भेडून बघितलं, ईडीला पवार साहेबांना घोडी लावली. घोडी, घोडा लावला असला तर ईडी कुठे जात होती? नुसती घोडी लावली, यालो रे म्हणले, नको नको म्हणली. अशा उंचीचा माणूस त्या पक्षाचं काम आम्ही करतोय. त्यांची निशाणी नेली, पक्ष तोडला, घर तोडलं, तिथं लाट चढत नाही एवढं काम पवार साहेबांनी केलंय. त्यांना माहित आहे महाराष्ट्र माझा आहे, मी महाराष्ट्राचा आहे, जनता माझी आहे, मी जनतेचा आहे. एवढा आत्मविश्वास म्हणून तुतारी सगळीकडे फिरती आहे. मौतीला डपडं वाजतंय, डपडं कोणाचं वाजवायचं आहे आणि तुतारी कोणाची वाजवायची आहे हा निर्णय समाजाने घ्यायचा आहे. हा संदेश तुमच्या वर्तमानपत्रातून, तुमच्या लेखणीतून समाजापासतो द्यावा, आपला तिसरा डोळा उघडावा. हा संदेश वारीचा होता, हे आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
या वारीमध्ये सगळे ओबीसी नेते दिसतात, म्हणजे काय कारण?
ओबीसी आघाडी आहे आमच्या पक्षाची.
आघाडीचीच ही म्हणजे बैठक होती का?
ओबीसी आघाडीना आम्ही आग्रह करून हा कार्यक्रम आम्ही राबवतो. मग आम्हाला काम द्या, मतदारसंघ द्या. अरे नुसती आघाडी नावाला पद घ्यायचे आणि काम काहीच करायचं नाही म्हणजे.
लोहा मतदारसंघात
लोहा मतदारसंघात मी साठ गावचा संदेश दिलाय. आमचे पन्नास गावं पूर्ण झालेत, ऐका ना, पन्नास गावं पूर्ण झालेत. कुठं अडचणी, काल गणपतीच्या मिरवणुका होत्या, सगळ्या गणपतीला भेटलो, सगळ्या गणपती मंडळाला भेटलो, बरोबर आहे, सगळ्या गणपती मंडळाचा आशीर्वाद घेतलाय. त्यांना जसं जमल तसं आपल्या सोयीनं.
सध्या राज्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं चालतं, ह्या हेतून तुम्ही ओबीसीचं बैठका घेतलात का?
नाही नाही, त्याचा ह्याचा काय संबंध आहे? ते आरक्षण मागण्याचा त्यांना अधिकार आहे आहे सगळ्यांना बाबासाहेबांनी अधिकार दिलेला आहे. देण्याचा अधिकार कोणाला आहे ते तपासलं पाहिजे. सरकारनं फसवणूक केली नाही पाहिजे. खरंच तुम्हाला अधिकार आहे काय? लढाई न करता, भांडण न करता, मोर्चा न करता ई डब्ल्यू एस दिलं केंद्र सरकारनं, पन्नास टक्क्याच्या वरी साठ झालं, मग सत्तर करायचा अधिकार सुद्धा तिथंच आहे. रोग हलगटाला आणि इंजेक्शन पकारीला देत बसलं तर हलगट मरून जाईल याची चिंता आहे.
रोग कुठं बरा होणार आहे? स्पेशालिस्ट. राज्याला अधिकार आहेत का? राज्याने बी का उल्लू बनवावं? पण यांना भांडण लावायचं आहे. ते वरील खाली बसलेल्यांना द्यायचं कोणालाच नाही, सगळ्याचं आरक्षण काढून घ्यायचं आहे. सुप्रीम कोर्टानं काल काय दिला निर्णय? एस सी एस टीच्या विरोधात नॉन क्रिमिनलची अट, ओबीसीला आहे ती अट. म्हणजे ओबीसी आधी शिकला नव्हता, म्हणजे ज्यांचे लेकरं शिकलेत, ज्यांचं उत्पन्न आठ लाखाच्या वर आहे त्याला मिळू द्यायचं नाही, आणि ज्याचे शिकले नाहीत ते तर मग conductor, driver, S T, mechanic, auto driver, नाही तर जीपा ऑटो हेच चालवतात. त्याच्यामुळे M P S C U P S C मध्ये जाण्याचा प्रश्नच येत नाही. मग तसं आता एस सीचे आणि एस टीचे लोक जे प्रगत आहेत त्यांची लेकरं कॉम्पिटिशन मध्ये पुढे येत आहेत. ज्याचं पोट भरायला अडचणीच आहे त्यांना एम पी एस सीचं कॉम्पिटिशन करू शकतो का? करू शकतो का? त्याचा हा आजारातून उठल्याच्या नंतर सक्षम झाल्यावर, बरा झाल्यावर, मग ते सक्षम झाल्यावर येऊ शकतो. हजारो वर्षाचा आजार आहे, आजारातला माणूस बरा झाला, कोरभर खायला लागला की ढाळजला येऊन बसते, अजून एक भाकर खायला लागला की पारावर येते, आणि दीड भाकरीवर आला की शेताला जाते.
सध्या राज्यामध्ये महाविकास आघाडी सर्वेमध्ये आघाडीवर दिसते, तर आपल्या मतदारसंघामध्ये सगळ्यांना असं वाटतं की महाविकास आघाडीचं तिकीट भेटावं. ते विद्यमान जे आमदार आहेत त्यांच्या पत्नी असं तुतारी घेऊन निवडणुकीमध्ये थांबणार आहेत असे त्यांचे कार्यकर्ते सांगतात.
हा, ते सांगत असतील, तुतारी कोणाची घेतली, ते कोण्या पक्षाचे आहेत आणि त्यांना शेका पक्षानं त्या पदावरून का हाकललं याचं उत्तर द्यावं त्यांनी. विद्यमान आमदारांनी.
तुमचे आता पदाधिकारी असं म्हणतात की जर येलवाड साहेबाला तिकीट भेटलं, जर जर तर मध्ये आहात तुम्ही, तुमचंच कॉन्फिडन्स दिसत नाही. तर कदाचित असं झालं की तुता राष्ट्रवादीची जी जागा आहे विद्यमान आमदार सुटली, तर ही टीम काम करणार.
कोण्या विद्यमान आमदारला त्यांचा प्रश्नच नाही हो, त्यांचं नावच नाही इकडे. त्याचा पत्ता कटला, त्यांनी विकून टाकलं मतदान कालच्या अकरा अकरा आमदारामध्ये. त्यांच्या पक्षाच्या पक्ष भेट भेट शरद पवारची तर शहा घेते, आज भुजबळ साहेब बी घेतली काल जाऊन.
शरद पवारची भेट घेतली.
शरद पवारांची भेट अदानी बी जाऊन घेतात.
दावा करत आहेत ना आपल्या मतदारसंघात.
दावा त्यांच्या दाव्याला काय होपलेस दावा, त्यांच्या दाव्याला काय, ते आमच्या पक्षाचा कुठलाच संबंध नाही. आलं का लक्षात? त्यांना माहित आहे महाविकास आघाडी आता जिंकणार आहे, महायुतीचं घेतलं की पडणार आहोत, अपक्षही पडणार आहोत, हे त्यांच्या पोटातलं सगळ्यात मोठं दुःख आहे. पण त्यांना माहित नाही, त्यांनी नाक कापून घेतलंय, हात कापून घेतलेत, पाय कापून घेतलेत. ते होता आम्हाला धोका, आमचा धोका टळला, ते आमचं लख आहे. त्यांनी जयंत पाटलाला मत दिलं नाही, इकून टाकलं मत, आणि पवार साहेबांनी उभा केलं तर जयंत पाटलांना. जागा ही शेका पक्षाची आहे, सेनेची बी नाही. सेना तीन नंबरला आहे, घड्याळ चार नंबरला आहे ते, आणि तुतारी नव्यानं आहे.
साहेब, आता ऐका की,
झाल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा जास्त चाललाय. आपल्या मराठवाड्यामध्ये सात अं, मराठा उमेदवार निवडून आले आणि एक एसी असल्यामुळे ते काळजी आलं. तर महाराष्ट्रामध्ये एकोणचाळीस जे ओपनच्या जागा एसीच्या अकरा जर सोडल्या अठ्ठेचाळीसपैकी तर तिथे चौतीस आले. तर आता प- पवार साहेबांना ओबीसीच्या किती मता देईल तुम्हाला देईल तुम्हाला अशी आहे का मराठा करायचं तुम्ही?
आता कोले आमचे कोण आहेत?
हा
कोले कोण आहेत? अमोल कोल्हे कोण आहेत?
बोला.
माळी आहेत, ओबीसी आहेत. मग तिथं झाला का ओबीसी वाद? हे वाद अजिबात नाही, हे भाजपवाल्यांनी पेरलेला वाद आहे. मराठवाड्यामध्ये दोन जागा व्हायला तर पाडायचंच आहे. महादेव जानकराला पवार साहेब माड्यामधून खासदार करू लागते, महाराष्ट्र म्हणू लागता आता खासदार होतो म्हणून. हे येड उठलं न जावायला भेटलं इकडे येऊन याला परभणीला, त्याला खात्मा करायचा होता. धन ओबीसीचा वाद उभा करायचा होता. मराठा ओबीसीचा वाद मराठा तर आम्हाला देत नाही कमळाला, मग ओबीसी तरी आमच्याकडे आला पाहिजे, ऐका आला पाहिजे ही. आणि शेहेचाळीस जागेवर आम्हाला फायदा झाला पाहिजे, हे त्या फडणवीसाचं म्हणणं होतं. तिकडे ठोकून मोकळं केलं विदर्भामध्ये. एक जागा निघाली ते रवी तुपकर बंडखोरी केल्यामुळे, तशीच औरंगाबादची जागा फसली, तशीच राजू शेट्टीची जागा फसली. नसता हे तिन्ही जागा महाविकास आघाडीच्या गेल्या. आणि चौथी आमची साताऱ्याची त्या पिपाणीने गेली. आठ ठिकाणी पिपाणी लावली त्यांनी, दहा ठिकाणी चार लाख पंधरा हजार मतं गेले. साताऱ्यामध्ये सत्तेचाळीस हजार मतं गेले आणि बत्तीस न आमची जागा गेली.
तर मला सांगा,
आणि आता तुम्ही एक मध्ये म्हणलात की बाबा हे हे होता काय फॅक्टर होता लोकसभा. मला फॅक्टर फार वाटत नाही, मी त्याचं चिंतन केलंय. आपण चिंतन करावं थोडंसं. मी नांदेडचं चिंतन केलंय. मागच्या वेळेस शेहेचाळीस हजार आणि प्रताप पाटील कमळ जिंकलं होतं. किती? शेहेचाळीस हजार. आता अठ्ठावन्न हजार आणि पंजा जिंकला, बरोबर आहे? अठ्ठावन्न हजार नाही. वंचित आघाडीला एक लाख सहासष्ट हजार मिळाले, ते आता पंच्याऐंशी मिळाले, बरोबर आहे? मग एक्क्याऐंशी, ऐका, एक्क्याऐंशी हजार जे वंचितचे कमी झालेत ते पंजाला गेलेत गेलेत एक्क्याऐंशी हजार जे होते ते पंजाला गेलेत. त्या पहिल्याच्या ह्याच्यात एक्क्याऐंशी हजार मिसळा, त्याने चाळीस न पुढे आलं, शेहेचाळीस न जिंकलं होतं ना, पस्तीस न पुढे आलं पंजा, मग अठ्ठावन्न जिंकले. पस्तीस मध्ये अठ्ठावन्न मध्ये पस्तीस काढा, तेवीस हजाराचा फरक आहे. आता तेवीस हजाराला आपण जरांगे फॅक्टर म्हणू शकतो का?
तेवीस हजाराला, मग कमळाला दोन लाख मायनस व्हायला पाहिजे होती, तेव्हा मी जरांगे फॅक्टर म्हणलो असतो. आता दहा लाख मतात किती किती फरक आहे,
दोन्ही पाटील होते, दोन्ही पाटील होते ओबीसी होते.
थांबा ना, किती फरक आहे. पाटील हात ऐका ना, म्हणजे मग फॅक्टर किती, फॅक्टर किती
हा, दोन्ही पाटलामुळे
जरांगे फॅक्टर पूर्ण ओबीसी ओबीसीच्या विरोधात नव्हता, तर तो भाजपच्या विरोधात होता.
किती
हा,
आणि भाजपच्या ज्या ठिकाणी उमेदवार असेल त्या ठिकाणी जरांगे फॅक्टरचे मराठी समाज जे असतील मतदार त्यांनी त्या ओबीसी त्या भाजपला विरोध केला.
केला, मान्य आहे, त्यांनी केला, ओबीसीनी केला, एससीनी बी केला, सगळ्या समाजाने केला.
औरंगाबाद
विश्लेषण बरोबर आहे.
हा आमचं जे विश्लेषण आहे की ते इथे असा फॅक्टर नव्हता, कमळ पाडायचा तुडवायचा फॅक्टर होता.
हो, मग तेच
औरंगाबाद औरंगाबाद शिवसेना केलेलं आहे.
वगैरे साहेब, आता हे तुम्ही मतदारसंघ फिरले
आता हे हे जाऊ दे आता.
ऐका, कमळ
मला सांगा, दोन हजार दोन हजार चार मध्ये चार पासून राज्यामध्ये जेव्हा जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र म्हणून निवडणुका लढवल्या.
हा हा हो.
त्यावेळेस आपला लोहा मतदारसंघ हे राष्ट्रवादीला शरदचंद्र पवार साहेबांना सुटलेला आहे.
हो.
आता देखील दोन्ही पक्षामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी यामध्ये शरदचंद्र पवार देखील महाविकास आघाडीमध्ये आहेत आणि महायुतीमध्ये अजितदादा आहे.
हम्म. हो. हो.
अजितदादाकडे घड्याळ आहे, इकडे तुतारी आहे.
हो. हो.
इकडे घड्याळीच्या आतापर्यंत घड्याळ चिन्ह होतं, तर ती उमेदवारी इथं जागा राष्ट्रवादीला सुटलेली आहे.
हो. हम्म.
आता यामध्ये शिवसेना देखील सहभागी झाली नाही महाविकास आघाडी, तिकडे देखील महाविकास आघाडी युतीमध्ये शिवसेना आहे.
हो हो शंभर टक्के. हो हो
तर तुम्हाला शरदचंद्र पवार साहेबांच्या गटाला ही मतदारसंघ सुटेल का?
शंभर टक्के.
तर संजय राऊत
शिवसेनेचाही मतदारसंघ नाही हा.
आता ऐका ना, एक मिनिट ऐका ना,
मागच्या ऐका, थांबा ना
काय
शिवसेना भाजपच्या काळामध्ये हा उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेला
सर, मग ऐका ना, तुम्ही ऐका ना, तितका वेळ घालूच नका. असं महाविकास आघाडी मागच्या वेळेस झाली.
हा, ऐका की त्यांचं.
महाविकास आघाडी झाल्यावर महाविकास आघाडीचं सूत्र आहे, ज्यांनी जो मतदारसंघ जिंकलाय तो त्याला सोडायचा.
आता संजय राऊत साहेबांची
ऐका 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 हो, माहित आहे, ते सगळं माहित आहे. दावा दावा केलाय त्यांनी, दावा करू द्या.
ठीक आहे, मागचा सुटला.
मागचा नांदेड उत्तर कोणा जिंकलाय? सेनेनं. मग तो सेनेला सुटणार. अलीकडला कोणा जिंकलाय? काँग्रेस, तो काँग्रेसला सुटणार. हा कोणा जिंकलाय? हा शेकापला सुटणार. आता शेकापनं कापून घेतले शेपूट नाक सगळं.
तो उमेदवारी
ऐका नीट ऐका, अहो नीट ऐका हो. आता तो शेकाप आणि राष्ट्रवादीत बदल झाला. शेकाप पक्षाला आम्ही तिकडे दिली उमेदवारी, राष्ट्रवादीची जागा. सांगोला आहे की नाही? गणपतराव देशमुख हमेशा निवडून येणारा मतदारसंघ आहे की नाही? जयंत पाटलांचा जिल्हा अलीगड आहे की नाही अलिबाग? तिकडे बदलून दिला. जयंत पाटील म्हणजे शरद पवार आणि शरद पवार म्हणजे जयंत पाटील आहे. ही आधी सु हे
मला असं म्हणायचं आहे की इथल्या विद्यमान आमदारांनी गद्दारी केली,
नाही नाही थांबा, नाही नाही
हे सूत्र
त्यामुळे त्यांचं
नाही मला सांगा, शेकापला जागा होती महाविकास आघाडीमधून नव्हती नाही जागा.
हा. महाविकास आघाडीमध्ये सुद्धा जयंत पाटील आहेत.
नाही नाही, इतकी जागा जी आहे तर राष्ट्रवादीचा उमेदवार इथं होता ना.
हा होता ना दिलीप धोंडगे.
होता ना.
महाविकास आघाडीमध्ये त्याला सामील कसं करायला
हा, दिलीप धोंडगे होता.
कोणाला?
शेकापला?
अहो शेकाप, अहो साहेब इकडं समजून घ्या, इकडं मग ह्याचाही उमेदवार होता की नाही सेनेचा, मुक्तेश्वर धोंडगे, ऐका ना, मग नंतर झाली ना.
शेकाप स्वतंत्र लढला इथं. हो, युती नव्हती, युती नव्हती. नंतर कोण झाली
अरे
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये?
विधानसभा निवडणूक संपल्यावर जिंकल्यावर महाविकास आघाडी झाली.
हा
मग महाविकास आघाडीत कोण कोण सामील झालं? शेकाप झालं.
शेकाप झाला.
शेकाप राहून शेकापचा आमदार राहिला का महाविकास आघाडी संघ?
बरोबर आहे.
ते झाली तर
ऐका ना, तिकडे तर पळतच गेला तवा विधानसभेत, गेला तर गेला. कालच्या ह्याला असं सूत्र होतं, बारा राष्ट्रवादीचे मत, एक तेरावं मत शेकापचं आणि तीन मतं काँग्रेसचे, सोळा मतं हे नंबर एकची मतं कोटा ठरला होता जयंत पाटलाला. उरलेले जे सात मतं होते ते नंबर दोनचे जितेंद्र ठाकूर, हितेंद्र हितेंद्र ठाकूर एम I एमचे दोन मतं, अबू आझमीचे एक मत, असे सहा मतं कोणी घ्यायचे होते? जयंत पाटलांनी. हे हे बोलू हे बोलून झालतं, पण संध्याकाळी जेव्हा जमा करायचे तेव्हा शेकापचाच माणूस आला नाही, काँग्रेसचे पळून गेले. भाव मोठा होता.
ते झालं ते आता ते ते सगळं माहिती.
आता ऐका ना, ते हा ते झालं, ते झाल्यामुळे ते नंबर दोनची मतं आलं नाही, ते खोताकडे गेली. ऐका,
तुमचं म्हणणं असं आहे की इथं समजा शेकापला जे मतदारसंघ आहे, हा मतदारसंघ शेकापला समजा तिकडे देऊन शेकापच्या ऐवजी इथं तुतारी निवडलं.
साहेब, इकडे आहे की एक प्रश्न आहे आपला.
असं होऊ शकते की नाही? ऐका ना, एक मुद्दा. दुसरा मुद्दा, घोंगडी बैठका आणि हे शिव फुले शाहू आंबेडकराची वारी जिथं राष्ट्रवादी काँग्रेसला सुटणार आहे, जिथं लढायचं आहे तिथंच पाठवत आहे.
असं तुमचा अंदाज आहे?
अंदाज नाही, खरा आहे.
बरं.
बरोबर.
अंदाज नाही, खरा आहे.
तर नवे साहेब, तुमचा शेवटचा प्रश्न आहे की मतदार
परवा ऐका ना, मी डीडी काढून माझा फॉर्म भरताना आमचे जिल्हा अध्यक्ष आणि पदाधिकारी त्यांनी सांगितलं की बाबा आपल्याला खंदार सुटणार आहे, आम्हाला वरून मॅसेज आला आणि दोन दिवसानंतरच आम्हाला हा मॅसेज आला की तुमच्याकडे हे वक्ते येत आहेत. मी त्यांना म्हणलो की बाबा या या दुसऱ्या टप्प्यात माझा मतदारसंघ आहे की नाही? नाही तुमचा नाही तर कसं काय? आमच्या ओबीसी आघाडीकडे आम्ही दहा बारा, पवार साहेबांनी सांगितलंय की तुम्हाला दहा बारा उमेदवार द्यावे लागतील आणि सक्षम उमेदवार द्यावे लागतील. ओबीसी आघाडी खूप मोठी आहे, पण तिथला लढणारा, त्याला मान्यता असणारा कार्यकर्ता लागतो. इथे जेवढे तुमच्याकडे उमेदवार आहेत त्या सगळ्यांना आमच्या बरोबरीला उभा करा. सगळ्यांचं काम आमचं काम. लोकांच्या कोण कोण नजरेत भरते उमेदवार ते जनता ठरविणार आहे. आम्ही फिरल्यावर आम्हाला कळालंय काल,
दादा पवार यांनी स्वतः लढा घेऊन ते शक्ती प्रदर्शन केले आणि त्याला जे प्रतिसाद भेटला.
मुर्तुजा साहेब, आम्ही फिरल्यावर आम्हाला कळालंय. ओव्हर ओव्हर कॉन्फिडन्स आम्ही होत नाही, कारण अनेक वर्षे घासून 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 इथपर्यंत आलो.
ते शक्ती प्रदर्शन करणार काय लवाशे याच्यामध्ये मतदारसंघात शक्ती प्रदर्शन केलं की स्वाद मिळाला भेटला, प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि संजय राऊत साहेबांनी तिथे उमेदवारी जाहीर केली आहे अप्रत्यक्ष मशाल करणार म्हणून. म्हणजे त्या तुलनेत त्यांची शक्ती आहे
शक्ती प्रदर्शन केलं तरी ते महाविकास आघाडीतच येणार आहे.
ना? तुम्ही राष्ट्रवादी
अहो ते ऐका ना, राष्ट्रवादीला सुटला काय आणि सेनेला सुटला काय, तुम्ही ते महाविकास आघाडीकडेच येणार आहे ना मतदार, हा प्रश्नच नाही. मग ते शक्ती प्रदर्शन आमच्याच फायद्याचं आहे.
सेना जर सुटलं तर तुम्ही
अहो एका वाक्यात
याच्या फायद्याचा असं आहे. सेना सुटलं
ते कोणाच्या फायद्याचं आहे सांगा बरं?
नाही, त्यांना शक्ती प्रदर्शन केलं
पवार साहेब येणार आहे तिथे, पवार साहेबांना वेळ मागितलाय आम्ही. आणि सामाजिक ऐक्य परिषद मी घेणार आहे, सामाजिक ऐक्य परिषद पवार पवार साहेब ज्या दिवशी वेळ देतील त्या दिवशी समाजा समाजामध्ये फूट पडू नये, समाजा समाजात द्वेष निर्माण होऊ नये.
तारीख कधी कसं?
ऐकून घ्या की माझं, सामाजिक ऐक्य परिषदेला मी पवार साहेबांना वेळ मागितला. जे कंधारच्या पत्रकारांच्या कार्यक्रमाला येणार होते ना, त्या कार्यक्रमाला मी वेळ मागितलाय, साहेब कंधारमध्ये आल्यावर मला वेळ द्या, मला सामाजिक ऐक्य परिषद घ्यायची.
नवघरे साहेब, आता तुम्ही अं, या मतदारसंघामध्ये अं, फेरफटका मारला बाहेरच्या आतून, तर कसं वाटलं, कसं वातावरण आहे मतदारसंघामध्ये आणि भविष्यात कसं राहील या अं, मतदारसंघात?
आम्ही आता जवळपास चाळीस पंचेचाळीस गाव झाले आमचे, पन्नास साठ गाव होते काही. तर काल माझी तब्येत बरोबर नव्हती तर मी नाही जाऊ शकलो, परंतु असा निदर्शनास आला आमच्या की जर इथं साहेबांना तिकीट मिळाली म्हणजे चांगला प्रतिसाद होता लोकांचा. आम्ही जिथं जिथं घोंगडी बैठका घेतली त्याच्यात तर असा लक्षात
या व्यतिरिक्त समजा महाविकास आघाडीचा दुसरा उमेदवार राहिला कोणी, किंवा काँग्रेस असेल, अं, उद्धव ठाकरेंची सेना, मशाल, हा, पंजा असेल, तर कशी राहील परिस्थिती?
मशाल किंवा तर त्याच्यात आम्ही ते फक्त साहेबांच्या प्रचारातच आलो आम्ही याच्यात, म्हणजे घोंगडी बैठकांसाठी.
लोकांची भावना काय होती, लोक काय म्हणजे काय अडचणी होत्या, काय तुमच्या समोर आलं?
मला तर साहेबांचं काम वरचढ दिसलं त्याच्यात.